दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजीच्या आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर सोलापूर दौरा दरम्यान दिव्यांग सेवानिवृत्त सोमप्पा परिवहन कर्मचारी गोदुताई परुळेकर नगर येथील नागरी मूलभूत समस्यांबाबत विमानतळ येथे दहा मिनिटे अकरा प्रतिनिधींचे शिष्टमंडळ भेटण्यास परवानगी द्यावी, अन्यथा मुख्यमंत्र्यांची गाडी अडवणार अशी गर्जना माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केली. सोमवारी दत्तनगर येथे दिव्यांग बांधव, सेवानिवृत्त कर्मचारी, गोदुताई नगर वसाहतीतील नागरिक यांची बैठक पार पडली. या बैठकीत व्यंकटेश कोंगारी, सिद्धप्पा कलशेट्टी, ॲडव्होकेट अनिल बासम, तौफिक शेख, महबूब शेख, सुरेश बागलकोटे, विल्यम ससाणे, वसीम मुल्ला, बापू साबळे, विक्रम कलबुर्गी, सनी शेट्टी आदी प्रमुख प्रतिनिधी उपस्थित होते.
सोलापूर परिवहन विभागाचा खेळ खंडोबा झाला असून त्या परिवहनमधील दोनशे तीस कामगारांना अद्यापही पेन्शन मिळालेलं नाही. गेले अनेक वर्षापासून कामगार आणि युनियन प्रयत्न करतात, परंतु यासंबंधी महानगरपालिका अजूनही निर्णय घेतला नाही. त्यामुळे एकोणपन्नास कामगार हे मृत पावले असून त्यांचे कुटुंबीय उपासमारीमध्ये दिवस काढत आहेत. सध्या महानगरपालिका परिवहनकडे असलेले पाचशे शहाण्णव कामगारांना दर वर्षाला साडेसात कोटीचं पेन्शनची तरतूद आहे, परंतु फक्त या दोनशे तीस कामगारांना पेन्शन द्यायला तयार नाही आहे. त्याचप्रमाणे त्यांचं महागाई भत्ता आणि सातवा वेतन आयोगाचा सुद्धा प्रश्न आहे. सोलापूर शहरामध्ये तीन हजार दिव्यांग व्यक्ती आहेत. प्रयत्न करून करून शेवटी एक हजार रुपये त्यांना निर्वाह भत्ता मिळत आहे, परंतु चालू महागाईमध्ये ते एक हजार रुपये जगण्याला पुरेसे नाही. म्हणून गेले अनेक महिन्यापासून कॉर्पोरेशनला तगादा आहे, किमान कोल्हापूर महानगरपालिके एवढं तरी तुम्ही निर्वाह भत्ता द्या, परंतु अजूनही कॉर्पोरेशन निर्णय घेत नाही. अनेक शासकीय सवलती आणि मुख्यतः त्यांना दर महिन्याला पंचवीस किलो धान्य मिळायची व्यवस्था होती आहे. त्याचप्रमाणे गोदुताईमध्ये दहा बारा दिवसाला एकदा पाणी आहे. पाण्याची प्रचंड टंचाई आहे. लोकांना पाणी पुरवून सोसायटी ही जवळजवळ थकलेली आहे. चौदा लाख रुपये आम्हाला टँकर पोटी मोजावे लागले. ही सर्व बाब महानगरपालिकेच्या लक्षात आणून दिलं. त्यावेळेला त्यांनी म्हाडाचा रिकामा असलेले पंप व्यापाऱ्याला परवानगी दिली, परंतु त्याच्या व्यवस्थेकरता चाळीस पन्नास लाख रुपये खर्च करणार, तेही द्यायला कोण तयार नाही. गेले सात वर्ष झालेलं आहे, रस्त्याचे तीन तेरा नव्वद झालेलं आहे. दोन हजार आठ मध्ये रस्ते होऊन आज पंधरा वर्ष झाले. ग्राम सडक योजनेमधून पावणे दहा कोटी रुपये आम्ही मागत आहे, अजूनही आम्हाला मिळत नाही. या सर्व प्रश्न घेऊन आम्ही आषाढी एकादशी निमित्त पूजा करण्याकरता माननीय मुख्यमंत्री सोलापूरला येत आहेत. तर हजारो कामगारांना घेऊन मी विमानतळावर जाणार, शिष्टमंडळाच्या स्वरूपाने परवानगी मागणार. जर त्यांनी परवानगी नाही दिलं तर मुख्यमंत्र्याची गाडी अडवून आम्ही त्यांना निवेदन देणार आणि आमच्या मागण्या मान्य करा असा अट्टहास करणार आहे. तरी शहरातले हजारो माणसं दिनांक अठ्ठावीस तारखेला दुपारी दोन वाजता विमानतळाच्या गेटवर हजर असावं असं आवाहन मी करत आहे.